gurupounima हा भारतातील एक महत्त्वाचा उत्सव आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. महर्षी व्यासांनी वेदांचे विभाजन करून त्यांचे संकलन केले आणि महाभारत या महान ग्रंथाची रचना केली. तिथीनुसार हा दिवस महर्षी व्यासांचा जन्मदिवस असल्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यासपूजन देखील केले जाते. गुरु हा अंधकाराचा नाश करून ज्ञानाचा प्रकाश, चांगले शिक्षण व सुसंस्कार देतो, म्हणून आपण गुरुपूजन करतो. आई व वडील हे आपले पहिले गुरु, तर पुढील आयुष्यात आपल्या कर्मानुसार आपले गुरु ठरतात. अर्जुनाने गुरु द्रोणाचार्यांकडे शिक्षण घेतले, पण कौरवांविरुद्ध लढताना त्याचे गुरु मात्र श्रीकृष्ण होते. श्री दत्त महाराजांनी 24 गुरु केले. भगवान श्रीराम श्रीकृष्ण हे देवावतार असून सुद्धा गुरूंकडे राहून शिकले. कृष्ण सुदामा यांचे गुरु सांदीपनी, राम लक्ष्मण यांचे गुरु विश्वामित्र, कौरव व पांडव यांचे गुरु द्रोणाचार्य या सर्वांनी गुरुगृही राहून गुरुसेवा करून ज्ञान संपादन केले. तसेच आर्य चाणक्य चंद्रगुप्त मौर्य, रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंद, रामदास स्वामी शिवाजी महाराज या गुरुशिष्यांना आपण जाणतोच. गुरु हे देवतांपेक्षाही श्रेष्ठ. गुरुर्देवो गुरुर्धर्मो गुरौ निष्ठा परम तपः, गुरोः परतरं नास्ति त्रिवारं कथयामि ते. म्हणजेच गुरु हेच सर्वस्व, गुरुवरची निष्ठा हाच परमधर्म. गुरूंबद्दल कबीरदास म्हणतात, हरी रुठे गुरु ठौर है, गुरु रिठे नहीं ठौर. म्हणजे हरीची साथ नसली तेव्हा गुरूंचा आश्रय मिळू शकतो, पण गुरु सोबत नसतील की कुठेही आसरा मिळत नाही. गुरु अनेक असू शकतात, पण जीवनात सुख, आनंद व समाधान या गोष्टी मिळण्यासाठी योग्य मार्ग सद्गुरूच दाखवतात. सद्गुरू आपल्याला मोक्षापर्यंत तर नेतातच, पण प्रत्येक चांगल्या वाईट परिस्थितीत आपल्या शिष्यांवर लक्ष ठेवतात व कसलीही अपेक्षा न ठेवता आपल्या शिष्याला आपल्यासारखंच बनवण्याचा प्रयत्न करतात. गुरुपौर्णिमेचे निमित्त साधून आपण आपल्या गुरूंना वंदन करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर् गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.